Friends, good morning. आज मी शाळेत गेले होते, पण आज क्रिसमस आहे, त्याच्यामुळं सुट्टी होती. तर मी शाळेतून वापस आले घरी, पप्पांनी सोडले मला. आता मी कपडे बदलते, चेंज केले. अर्धी फरशी पुसून घेतली होती वरून खाली पर्यंत. आता मला किचन आणि बेडरूम पुसायची. पुसून घेतली ही रूम, आता किचन पुसते. आणि आले, आता भरून घ्यायचे पाणी. कपडे धुवून गेले, आत्तापर्यंत एवढे धुले. तोपर्यंत मी भांडे लावून घेते. भांडे लावून झालेत, सगळं काम झालंय. आता आम्हाला आंटीने जेवायला बोलवले त्यांच्या घरी. आता आम्ही चाललो.
जावाची छोटीशी रूम. जेवण.
आता आम्ही घरी चाललो. घरी आलो आता आम्ही. होतो आम्ही झोपेतून उठलो. आता आम्ही चाललो राशन भरायला. हो का, माझे आजोबा आले तर गावाकडून, त्यांना तर आंटीच्या घरी सोडायचे राशन. आम्ही आईकडं आलो. हो का, आमच्या पप्पाने मटण आणले होते, आता पप्पा बिर्याणी करायला काढून दिले. आईच्या घरी लाईट गेलाय. हो काही माझे आजोबा इथे दिसत. लाईट आल्यावर दाखवते तुम्हाला. हे बघा, हो का, पप्पाने केले.
पाणी बी बरोबर टाकलं नाही.
आता आम्ही घरी आलो. तर कसा वाटला माझा आजचा ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
थर्ड टाकली, फर्स्ट टाकली, सेकंड टाकली.